हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींना, कधी मधी आधी मधी कधीतरी व्हिडिओ येत राहते, तर माझं व्हिडिओ येत राहणार माझं, जसं मला वेळ भेटेल तसं. तर चला भाऊ बहिणींनो, बऱ्याच दिवसातून आज कामाला गेली होती. तर कामाला काय गेली ती तसलं बे बीन्स असतात ना, आमच्याकडे बीन्स म्हणलं जातं आणि फरशी गवार बी म्हणलं जातं, पण तुमच्या इकडं पण सिटी एरियामध्ये बीन्स म्हणलं जातं. ती पुलाव म्हणजे जी पुलाव राईस भाती असतो त्याच्यात ते जास्त यूज केलं जातं, वापरलं जातं. तर तसे आम्ही बीन्स तोडायला गेलो होतो आज. तोडून आले. हो का <clears throat> पेरू आणलेलं तर किती नाश करून टाकला तर हो का दाखव. हो का हे खातोय आव्या, दाखव पेरू. हे पान राहिला का? आम्ही सगळा दुपारी हे केलेला गुलाबी होता, गुलाबी का गुलाबीच आहे. तर गुलाबी आहे पेरू.
अरे तो हातोड घेऊन येऊ नका बर का काय.
हा काय हसूट केलाय
ए ए ए डॉन टकलू डॉन आणि आणि
हे मागे आहे मागे. हो का हे मागे
बालकनी बालकनी आहे ना.
कसं की कळतंय पोरग.
चावला का काय रे त्याला तू? नाही, त्याला कसलं चालवलंय. पाणी सांगते तांब्यात.
मागे
प्रेम त्याला खेळू दे की, तर नको रडू नका, काम आहे मला.
कोणी का कोणी तिकडे बघतोय कसं खिडकीत. ए त्याला बाहेर आण की प्रेम. प्रेम येतं सायकल पैसे आण त्याला बाहेर. का म्हणून आले हे असं आता इथं माझं का <coughs> थोडं स्वामीला गावात आणलं येता येता. तिकडं स्वामी आहे. स्वामीला आपल्या बाळ व्हायची ती आज उद्या आली, पण काय तिचं कळा नाही झालंय मला. काय नेमकी भानगड आहे ती होईल.
शीट मोकळा आहे तर लागल चिमटा बसल.
मला भावा बहिणीनं मला अजून दळण करायचंय, उद्याच्याला पीठ नाही. आव्याला म्हणलंय मला हे काढून दे. तर आज मस्तपैकी असा बेत बनवणार आहे मी. कशाचा हा का केस तर कसे झाले ते.
जाऊया डबल शीट ग लांब लांब लांब.
आविडॉन आविडॉन
काय म्हणला तू?
आविडॉन
इथल्या इथंच फिरवा.
नाव्या म्हणतो काय होय रे नाडी.
आविडॉन
ए, इथल्या इथं फिरवा.
डाक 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 डाक.
बाहेर आली का रे तिकडं?
माहेरा तिकडं आजीच्या आजीच्या घरी आजीच्या घरी.
हा, तिकडं कशाला गेली?
गत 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 गत.
लय कंटाळा आलाय भावा बहिणीला. उठले होते किती चार वाजता सकाळी मी उठली होती चार वाजता.
ते पाया कर पडलाय.
पण उठू का नको उठू का नको उठू का नको म्हणून तुम्हाला सांगते नाही होय नाही होय करून
अविडॉन
बोला.
पाच वाजता मग परत उठली. मग मला पाच वाजता माझ्या भाऊजाईचा फोन आला, ते पण येतात ना,
गोंगलू गोंगलू
त्यांचा मला फोन आला की उठला का, म्हणलं
गोंगलू गोंगलू
धर ह्याला ह्याला धर.
उठली म्हणलं.
गोंगलू.
मग तिथलं स्वयंपाक पाणी आवरावर भांडे बिंडे घासून घेतले, नाही तर आल्यावर कटाळा येतो परत कामावर न करायचं. हो काही पोरग ह्या पोराला ओळखता का तुम्ही? इकडे बघ समर्थ समर्थ बघतोय समर्थ. भावा बहिणीने व्हिडिओ तर काढा घेतला आणि जाबायची यायला लागला त्या मैदाळ्या मला. दाव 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 किती बऱ्या पडतंय त्या सायकलीवरनं, किती काय करतंय
सायकल ना अशी पालथी टाका इकडे सायकल. त्याला धरून त्याला धरा आधी, मग सायकल पालथी टाका. पडायचा नाही सायकल.
पोरगं लय आगाऊ झालं का. काय माहेर आली का तिकडे?
इकडे या घरी. काय येते?
अरे आता लोक लागल डोक्याला, डोक्याला लागल, डोक्याला
राहिला का ग तुझा काम दुखायचा आहे? राहिला वय?
बाबे
बाबा लो
बाजूला उठू.
ती घुसल बर का तुझ्या डोळ्यात. काय हात धुवायचं करते ग?
कोणाच्या
लागल तोंडाला लागल.
आपल्या घरात कसली चाळ बघू दाव बरं कसले म्हणजे लगेच उघडून.
खाली खाली झोपाव किती सायकल.
मागं जळली का? बघू दा.
दुसरी पाळण माझी पण आहे.
ए, थांब.
काय करणार आहे तू?
काय म्हणजे तुला करून दे तसलं कसला बताया तसलं हँडवॉश.
काय
आणि ते उद्या मायलीचा पण पैसे भरताना ट्युशनचं
भरती की किती आहे ग?
तीनशे.
तिला म्हणा साखरा झाल्या भरतो म्हणा, साखरा झाल्या भरतो म्हणा.
हा?
म्हणा तुझं मी कामाला जाते म्हणायचं. आता शनिवारी भरतो म्हणा.
अगं भरगी का मम्मी?
कुठं पैसे भरू माझ्याकडे आहे का? पापाची पगार आल्यावर भरली.
पप्पा म्हणतात मी भरतो तुझं.
मग पप्पा पप्पा भरते तर पप्पालाच भरू द्यायचं. माझ्याकडे आहे
मी पप्पा मम्मी
जाते का ट्युशनला? जाते का पण तू रोज?
जाते की
कालच गेल्या दिसली मला तू
मी ते लावून लावायची ह्यांच्याबरोबर.
ट्युशनला.
आज सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे रविवार.
जाते ट्युशन जाते ट्युशन.
तशी का तोडावती ती पाठी ती तिकडे फेकून कुणाची आणली ती?
अगं मला मला नसल्यावर खेळायला
थांब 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 थांब.
आ
अरे अरे अरे, पडला पडला पडला.
तसलं पान घ्यायचं, वहीचं एक पान घ्यायचं.
फोर लाईनची वही आणायची आमक तमक पप्पाची पगार.
हा, पडला पडला पडला.
उयू! ए बरा उठ, तू कशाला आला इथं?
आणायच लावले का मग ताई?
अरे तुला गहू काढ म्हणलंय म्या.
कुठे?
आणि ती शॅम्पू आणायला लावली त्याचं होतं लगेच.
पिशवीत काढ ना ते दळणाच्या पिशवीत, तो ती बघुलं घेऊन
काय
हेडस करायचं, एक पान आणायचं वहीचं.
दोन बघुले आण काढून.
अगं शाशे मिळतो ह्याच्यात मेडिकल.
तो तो ती बघुलं आहे.
नाही अगं.
अगं शाशे मिळतो.
ए ती नानाला बघुल द्या का मायरा?
अगं थांब की मी तुला सांगते का.
ती बघूला दे त्यांना इकडे.
मी तुला काय सांगते या. अ, काय करायचं? अं, पान घ्यायचं, अं, ते फाडायचं गजानन आता गोल गोल फाडायचं.
स्वामीने कशी खाती बघा. आ
<laughs>
आव
शॅम्पू शॅम्पू घ्यायची, त्याला
पातेलं
पिशवीत ह्या पिशवीत ह्यात साबण ठेवतो तिथं.
लावायची आणि धुवायचं, वाळत ठेवायची आणि धुवायचं. काय
धर.
चांग चांगला आहे ना ती पातेलं?
हा चांगलं.
आ तुला देऊ का? आ तुला देऊ का?
आ तुला नाही घरात आमचं
दोन पातेले काढ. दळण करते आता भाऊ बहिणीनं. मला खरंच अक्षरशः एवढा कटाळा आलाय ना, इरबळ उभा राहून होतं, इरबळ उभा राहून आठ ते साडेचार वाजेपर्यंत उभा राहून.
ए पोरा, त्या मायरीच्या वरच पाय पोरगा येड आहे काय रे? तुम्हाला काय गाडीची पेटी ठेवू वाटत नाही रे काय? हा ए ए तू का आला इथं?
आ ती पोरगा खायला म्हण टाकली होती मी त्याच्यात. ही हाय की लय भ्यावं लागतं ह्या पोरांना, काय करायचं भाऊ बहिणींना. आ ती पावडर आहे, पावडर ती गव्हाला ही नाही लागावी म्हणून, किड मिस किड नाहीत लागावं म्हणून.
तर चला मग संध्याकाळी पण आला तर येईल माझा नक्कीच बेताचा व्हिडिओ. आता जरा फ्रेश होती, दळण करून देती आवेला. वैताग आलाय मला तर, वैताग वैताग नुसता वैताग.
अरे इदुशा पोरा, इदुशा भावा, इदुशा माहेरीचा भावा, इदुशा पोरा.
ए इकडे.
काय?